जय भारत, मी अमरीन खान, Aurangabad UCN TV नेटवर्कमध्ये आपले स्वागत. आता एक नजर आजच्या ठळक घडामोडींवरती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे विविध समस्या सोडवण्याकरता साखळी उपोषण. देशातील जनता मोदी फडणवीसच्या हुकुमशाहीला कंटाळली, पुढील काळ काँग्रेसचा अतुल लोंढेंचा विश्वास. कार्यकारी अभियंत्यांचा बुद्धलेणी परिसरात 100 वटवृक्ष लावून वाढदिवस साजरी. गॅलेक्सी रुग्णालयातून जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेत ओबीसीतून आरक्षणाचा आपला फोकस क्लिअर असल्याचे केले स्पष्ट. केंद्र राज्य सरकारच्या विरोधात उद्या काँग्रेसतर्फे होणार चिखलफेक आंदोलन. मनपा अतिक्रमण हटाव पथकातर्फे हिमायतबाग चौक व N7 सिडकोतील अतिक्रमणे निष्कासित. कन्नडमधील वाकडे झालेले पोल सरळ करण्यासाठी महावितरणला वारंवार तक्रारी देऊन कन्नडवासियांची कंबर झाली वाकडी, मात्र महावितरण काही केल्यास सरळ होईना. नॅशनल फेडरेशन विकास अधिकारी संघटनेच्या पश्चिम विभागाचे 2 दिवसीय भव्य संमेलन संपन्न. आंबा तांडाचे रहिवासी लखन चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरी, कन्नडवासियांनी दिल्या भरभरून शुभेच्छा. पिंपळ फाट्याजवळ रस्त्यात अचानक पडलेल्या खड्ड्यात अडकले स्कूल बसचे चाक, सुदैवाने दुर्घटना मात्र झाली नाही. पंचशील नगरवासियांची ड्रेनेज लाईन, पाण्याची लाईन दुरुस्त करून देण्याची मनपा प्रशासनाला मागणी. महावितरणच्या कार्यालयासमोर विद्यार्थ्यांनी घेतला आक्रमक पवित्रा, विविध घोषणाबाजीने दणाणून सोडले परिसर.